पत्रकार प्रताप मेटकरी यांचा निसर्ग फाउंडेशनच्या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल निसर्ग फाउंडेशन लेंगरेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्काराने लेंगरे येथे आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या हस्ते दैनिक जनप्रवासचे विटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख संजय विभुते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, प्राध्यापक संजय ठिगळे, माजी सभापती सौ मनीषा बागल, निसर्ग सखीमंच अध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे, सरपंच सौ लक्ष्मीबाई पाटील, उपसरपंच झाकीर पठाण, माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, प्रकाश बागल, निसर्ग फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन चंदनशिवे, सचिव नानासाहेब मंडलिक यांच्यासह प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. निसर्ग फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्तींना निसर्ग सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार प्रताप मेटकरी यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. खानापूर तालुक्यातील एक जिगरबाज, ध्येयवादी, कष्टाळू पत्रकार म्हणून प्रताप मेटकरी यांची ओळख आहे. गेल्या अठरा वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचं काम करण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. आजवर त्यांनी विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय योगदान दिले आहे. सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील आजवरच्या उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक जनप्रवासचे विटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांना निसर्ग फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात.